नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अकरावी Online ॲडमिशन प्रोसेस सुरू आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाअंतर्गत डायरेक्टर ऑफ एज्युकेशनच्या वेबसाईटवर जर आपण महा F Y J C admission dot in या वेबसाईटवर जर गेलो तर तिथं जी अनाऊन्समेंट म्हणून भाग आहे तिथं त्यांनी सांगितलेलं आहे की लास्ट डे, शेवटचा दिवस आहे तुमचा पसंती क्रमांक आणि रजिस्ट्रेशन करण्याचा. आणि त्यामुळं उद्या म्हणजे पाच जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंतच ही वेबसाईट चालू आहे. आज अखेरपर्यंत जवळजवळ बारा लाख सोळा हजार तीनशे सव्वीस विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आता जे अकरावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेकडं प्रवेश घेऊ इच्छित आहेत अशा विद्यार्थ्यांनी उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन आणि फॉर्म नंबर दोन जो आहे पसंती क्रमांक महाविद्यालयाचा ते भरून सबमिट करणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्हाला या प्रक्रियेमधून बाहेर राहावं लागेल, मोठी अडचण निर्माण होईल. त्यामुळं ही वेबसाईट रात्रभर सुरू असणार आहे, ती उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असेल. त्यामुळं ही एक सगळ्यात मोठी अपडेट ही आपणाला या वेबसाईटच्या माध्यमातून पाहायला मिळते. ही जी अपडेट आहे ती आपण आपल्या मित्रांच्यापर्यंत, सहकाऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.